जय जय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ पालखी पादुका दर्शन सोहळा दोन हजार पंचवीस ते सव्वीस पाटण येथील विस्तृत माहिती. परमपूज्य श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या अकराव्या पालखी पादुका परिसर दर्शन सोहळ्याची विस्तृत माहिती खालीलप्रमाणे आहे. सोहळ्याचे स्वरूप आणि आयोजक. हा सोहळा म्हणजे साक्षात अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पालखी व पादुकांचे दर्शन घेण्याचा एक अलौकिक आणि अभूतपूर्व योग आहे. मुख्य आयोजक श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट. हे मंडळ गेल्या अनेक वर्षांपासून हा दर्शन सोहळा महाराष्ट्रभर आयोजित करते. सोहळ्याचे वर्ष वर्ष अकरावे, सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस. पाटण नगरातील आगमनाची माहिती. या दिवशी सायंकाळी चार वाजता पाटण नगरामध्ये पालखी सोहळ्याचे मंगलमय आगमन होणार आहे. दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ. या पवित्र सोहळ्याच्या निमित्ताने सर्व स्वामी भक्तांना कळकळीची विनंती करण्यात येत आहे की पालखी पादुका दर्शन. सर्व भक्तांनी श्री स्वामी समर्थांच्या या अभूतपूर्व पालखी आणि पादुका दर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा. महाप्रसाद दर्शनासोबतच स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या महाप्रसादाचा लाभ घेऊन सेवा रुजू करावी. स्थानिक आयोजक. पाटण येथे या सोहळ्याचे आयोजन व व्यवस्थापन श्री स्वामी समर्थ भवन परिवार पाटण यांच्या वतीने करण्यात येत आहे. श्री स्वामी समर्थांचा संदेश: भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. या पवित्र सोहळ्याबद्दल आपल्याला आणखी काही माहिती हवी आहे का?